सैनिक शाळेच्या विद्यार्थ्यांचा उपक्रम, बिरदेव मंदिर परिसर स्वच्छतेने उजळला. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात स्वच्छतेचा वसा. कोगनोळी येथील ग्रामदैवत अंबिका माता मंदिर व बिरदेव मंदिर परिसराची सैनिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता करून यात्रेपूर्वी परिसर उजळवून टाकला. प्रत्येक वर्षी नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम राबवला जातो. यावर्षीही शाळेचे सचिव कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी झाडू, फावडे, टोपल्या घेऊन सकाळपासूनच मंदिर परिसरातील कचरा व गवत काढून टाकत स्वच्छता केली. शेकडो भाविक दरवर्षी नवरात्र काळात या मंदिरांना भेट देतात. त्यामुळे यात्रेनिमित्त मंदिर परिसर स्वच्छ, सुंदर व आकर्षक दिसावा या हेतूने शाळा प्रशासन आणि विद्यार्थी एकत्रितपणे हा उपक्रम हाती घेतात. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. स्वच्छ मंदिर स्वच्छ ग्राम हा संदेश देत विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांमध्ये जनजागृती निर्माण केली. या उपक्रमात शिक्षकवृंद आणि ग्रामस्थांनीही सहकार्य केले. सैनिक शाळेच्या विद्यार्थ्यांचा हा सामाजिक उपक्रम कौतुकास्पद ठरला असून भाविक व ग्रामस्थांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले.